पांडाणे येथील टोल नाका सुरू, परंतु अनेक ठिकाणी रस्त्याचे अर्धवट कामे, सोयी सुविधा नसल्याने वाहन चालकांमध्ये नाराजीचा सूर आहे. सोनगड ते शिर्डी या राष्ट्रीय महामार्गावर सराड वणी पिंपळगाव एवढ्या सत्तेचाळीस किलोमीटरसाठी पांडाणे येथे टोल वसुलीस सुरुवात झाली. या रस्त्यावर परिसरातील स्थानिक किंवा पंचवीस किलोमीटर आत असलेल्या शेतकरी व स्थानिक लोक यांना सवलत मिळावी यासाठी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांच्या उपस्थितीत टोल नाका वसुली अधिकारी स्थानिक यांच्यात बैठक झाली. जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याशी चर्चा होत नाही तोपर्यंत काहीतरी व्यवस्था करण्याच्या सूचना देण्यात आल्या. पांडाणे या ठिकाणी टोल वसुली सुरू करण्यापूर्वी या रस्त्याशी निगडीत असलेल्या सुविधा करणे गरजेचे होते, परंतु प्रशासकीय पातळीवर या बाबींचा विचार न करता टोल नाक्यावर टोल वसुली सुरू केल्याने तीव्र नाराजी झाली आहे. याबाबत खासदार भास्कर भगरे यांनी टोल वसुली करणाऱ्या मॅप इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे मुख्य अधिकारी मनोज जाधव यांना या संदर्भात सूचना केल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासहित बैठक घेऊन या असलेल्या अडचणींबाबत चर्चा करून प्रश्न मार्गी लावावेत. तसेच हा रस्ता सराड वणी पिंपळगाव राष्ट्रीय महामार्ग असल्याने हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. या बैठकीला संबंधित अधिकाऱ्यांनी उपस्थित राहणे गरजेचे आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीस पासून टोल वसुली सुरू करण्यात आली. या टोल वसुलीसाठी ही मॅप इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे आहे. पुढच्या तीन महिन्यापर्यंत वसुली ही कंपनी करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. परिसरातील स्थानिकांना सवलत देण्यात याव्यात यासाठी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करून टोल संदर्भात निर्णय घेतला जाईल असे टोल वसुली अधिकारी यांनी सांगितले.
टोलनाक्या संदर्भात.
अ, पांडाणे या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या वतीने कालपासून टोल नाका सुरू झाला आहे. टोल नाका सुरू करण्याबद्दल, कारण चार पाच वर्षापासून रस्त्याचं काम झालं, नॅशनल हायवे झाला, टोल सुरूच होणार होता, परंतु चार पाच वर्षापासून काम झाल्यामुळे आज जर बघितलं तर रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा विषय की या भागातील जे स्थानिक आहेत, पंचवीस किलोमीटरच्या आतील लोकांची मागणी आहे की ह्या रस्त्याने सातत्याने इथल्या स्थानिकांना जावं लागतं शेतीच्या कामाच्या निमित्ताने किंवा शेतीमालाची विक्री करण्याच्या निमित्ताने. आणि मग या पंचवीस किलोमीटरमधील जे शेतकरी बांधव आहेत, स्थानिक आहेत, यांना टोल नाक्यावरती सूट मिळावी यासाठी या ठिकाणी सगळे शेतकरी गोळा झाले होते. आणि मी अधिकाऱ्यांशी बोलून ह्या सगळ्या सूचना देणार आहे, परंतु आज सुट्टी असल्यामुळे अधिकारी काही उपलब्ध झालेले नाही. परंतु जे टोल नाक्याची वसुली करणारे या ठिकाणी संबंधित आहे त्यांना स सूचना दिल्या आहे की पुढचा निर्णय होईपर्यंत या भागातील जे स्थानिक आहेत वीस पंचवीस किलोमीटरच्या आतील त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा टोल घेण्यात येऊ नये, कारण शेवटी स्थानिक आहे आणि स्थानिकांना सगळीकडे सूट दिली जाते, त्याच पद्धतीची सूट आम्हाला पण मिळाली पाहिजे अशी जी मागणी आहे ती रास्त आहे आणि तीच मागणी आम्ही सगळ्यांनी त्या संबंधितांना सांगितली आहे आणि त्यांनी पुढची मीटिंग होईपर्यंत कुठल्याही प्रकारचा टोल घेणार नाही, स्थानिकांकडून घेतला जाणार नाही याची कबुली त्यांनी आम्हाला दिलेली.
अ, पंडाणे टोलच्या संदर्भात अ, लोकल खासदारांनी आम्हाला काही मागणी केलेली किंवा टोल कालपासून चालू झाला तर स्थानिकांना सवलत द्यावी. तर त्या संदर्भात आम्ही त्यांचं निवेदन घेतलेलं आहे आणि त्यांना आम्ही असं सांगितलं की पुढचा निर्णय अ, जो होईल त्यानंतर तुम्हाला आम्ही कळवलं जाईल. त्यानंतर जो काही गव्हर्नमेंटकडून जो काय डिस्काउंट वगैरे देता येईल, आम्ही सध्या गव्हर्नमेंटकडून जो डिस्काउंट येईल किंवा जो शासनानं आपल्याला नोटिफिकेशन दिले त्यानुसार काय सवलत देता येईल त्यांना सांगितलं. पण त्यांची मागणी होती की पूर्ण वीस किलोमीटर किंवा पंचवीस किलोमीटरच्या ह्याच्यामधल्या कार आणि पिकअप वाहनांना तुम्ही सवलत द्या. तर ह्या संदर्भात आम्ही अ, हे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनाही सांगू आणि त्यानंतर जो काही त्यांच्याकडून निर्णय किंवा डिस्काउंट येईल त्यानंतर आम्ही त्यांना तो अ, देण्या आमच्याकडून देण्यात येईल.
सर, आपलं नाव?
विनोद जाधव.
मी त्यांना सूचना देतो आत्ता की टोल कालपासून सुरू झाला, आता कालपासून कोणी काय केलं काय केलं ते फार चघळत बसण्यापेक्षा आहे ना, आपण स्थानिक आहे इथं जेवढे आहेत किंवा तुमच्या माध्यमातून आपल्या स्थानिक लोकांपर्यंत निरोप जाऊ द्या. त्यांना सांगा का गाडी लगेच घालत जाऊ नको, थोडीशी हां थोडंसं पाठीमागे थांबून व गाडी लोकल आहे, नाहीतर आपण काय होतो लगेच दादा होऊन
थोडं काळजी घ्या, जवळ आहे तर सांगा, कारण थोडा दोन दिवस त्रास होईल आम्हाला. पण त्याचं डॉक्युमेंट त्यांना दाखवायला सांगा.
त्याच्यापेक्षा तुम्ही एक काम करा, ह्या बाजूला एक बॅनर आणि त्या बाजूला एक बॅनर, असे दोन बॅनर बनवून लावून टाका, म्हणजे ते वाचून लोक बरोबर चालतील.
बॅनर बनवा टोलच्या पाठीमागे, कारण की ते स्कॅन होतं माझ्या मते काहीतरी अंतरामध्ये स्कॅन होऊन जातो.
ते लगेच काही काही सेकंदात.
हो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.